गेली अनेक युगं, अनेक वर्ष आपला आईसारखा सांभाळ करणारी आपली माता पृथ्वी. आपण जिचं देणं लागतो ती पृथ्वी, जिचा आपण सतत वापर करतोय, विचार न करता वापर करतोय ती पृथ्वी. या पृथ्वीला काय वाटतंय हे कवितेतून ऐकूया. मी पृथ्वी बोलतेय. माणसा, तुला वाटत असेल, तुला फार खात्री असेल की मला तुझी गरज आहे, पण चुकतोयस तू. प्रत्येक युगात, प्रत्येक क्षणी तुला सगळ्यात जास्त माझी गरज आहे. एक एक पान जपण्यासाठी, वाऱ्यासाठी, पाण्यासाठी, सुपीक जमिनीसाठी. मी वृक्षातून, नदी सागरातून, पर्वतातून, आकाशातून सगळं काही पाहत असते. तू मला मिटवायला करत असलेली प्रत्येक गोष्ट मला कळत असते. मी मायेनं जपलेली झाडं पाडून, विशाल डोंगर फोडून, नद्यांना बुजवून, सागराला सुद्धा मागे सारून तुला मोठ्या इमारती हव्यात, मोठे प्रकल्प हवेत. तू कुठल्या जोशात आहेस माणसा? तुझं तुला तरी कळतंय का? हे तुझं जगणं मरणाच्या दारात नेणारं आहे. माझं संरक्षण, माझं संवर्धनच तुला वाचवणार आहे. लवकर जागा हो. जगण्याच्या धडपडीत माझ्या जीवाला त्रास देणं बंद कर. तुझे मनसुबे हट्टाने थांबव. थोडासा विचार केलास ना तर तुझं तुलाच कळेल. अरे फक्त मला जपलंस ना तर रोज तुला नवं जग मिळेल. करशील ना रक्षण? थांबेल ना हे जीव घेणं भक्षण? राहशील ना खरंच माणसासारखा? करशील ना विचार या पृथ्वीसाठी पृथ्वीसारखा? अरे माणसा, तू आहेस म्हणून मी आहे असं नाहीये. मी आहे म्हणून तू आहेस. हे सत्य जितक्या लवकर स्वीकारशील तेवढा लवकर सुखी होशील.